हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 29 मार्च, वार आहे शनिवार आणि आज आलेली आहे शनि अमावस्या. जेव्हा अमावस्या तिथी ही शनिवारी येते तेव्हा त्या अमावस्येला शनि अमावस्या असं म्हटलं जातं. तर ही शनि अमावस्या वर्षातली सर्वात मोठी अमावस्या मानली जाते आणि मराठी कॅलेंडरनुसार ही शनि अमावस्या वर्षातली शेवटची अमावस्या आहे. त्यामुळे धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तर या शनि अमावस्याच्या दिवशी पितरांची सेवा सुद्धा केली जाते. तसेच हा दिवस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी, शनिदेव आणि भगवान महादेव यांना समर्पित आहे. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. तर शनि अमावस्या ही अतिशय महत्त्वाची आणि शुभ तिथी असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी असे उपाय केले जातात आणि या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होतं. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. तर आज शनि अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण रात्री घराच्या उंबरठ्यावर जाळा ही या 3 वस्तू. त्यामुळे माता लक्ष्मीची अखंड कृपा राहील. घरातील नजरबाधा, कटकटी, पितृदोष, दारिद्र्य हे नष्ट होऊन कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर अशा कोणत्या 3 वस्तू उंबरठ्यावरती आपल्याला जाळायच्या आहेत, कोणत्या वेळेत जाळायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ते माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकता. पण तुम्हाला अगदी शक्य असेल आणि तुम्ही घरीच असाल तर हा उपाय तुम्हाला संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 9:30 वाजेपर्यंत करण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण या वेळेमध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. या वेळेमध्ये आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते, म्हणून याच वेळेमध्ये हा उपाय जर आपण केला तर त्या उपायाला आपल्याला खूप अधिक पटीने फळ हे प्राप्त होतं. आपल्या हिंदू धर्मामध्ये कापूर, धूप, दीप याच्या वापराशिवाय देवांची पूजा ही पूर्ण होत नाही. त्यामुळे या गोष्टींना हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. कापूर जाळून देवांची आरती केल्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जेचा नायनाट होतो. तसेच घरात कापूर जाळणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. तसेच घरातील वातावरण हे सुद्धा सुगंधी राहतं. घरातील वादविवाद थांबून आनंदाचं वातावरण हे निर्माण होतं. घरात कापूर जाळल्यामुळे पितृदोष हा कमी होतो. तसेच बाहेरील नकारात्मक ऊर्जा या घरामध्ये प्रवेश करत नाहीत. त्याशिवाय वाईट नजरेपासून कुटुंबाचं नेहमी संरक्षण होत राहतं.
तसेच घरातील लहान मुलं सतत चिडचिडेपणा करत असतील तर घरामध्ये कापूर जाळणं हे अत्यंत उत्तम मानलं जातं आणि म्हणूनच तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील किंवा घरातील लहान मुलं सतत चिडचिडे करत असतील तर मुलं वारंवार आजारी पडत असतील, मुलांना नजरदोष लागत असतील, घरामध्ये सतत तुमच्या पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये स्थिर राहत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातला पैसा खर्च होत असेल तर तुमच्यावरती भरपूर असं कर्ज झालेलं असेल किंवा तुमच्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल, कोणत्याही कामामध्ये त्यांना यश मिळत नसेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी ही टिकत नसेल तर तुम्ही आजच्या दिवशी हा उपाय अवश्य करा. हा उपाय जर तुम्ही केला तर घरातील सर्व अडचणी नष्ट होऊन वर्षभर लक्ष्मीची अखंड कृपा राहील. आता आपल्याला हा उपाय आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत करायचा आहे. संध्याकाळी तुम्हाला उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर तुळशीजवळ सुद्धा एक दिवा लावायचा आहे. अमावस्या ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं, म्हणून या दिवशी तुळशीजवळ सुद्धा एक दिवा लावायचा आहे. म्हणून तुळशीजवळ तुम्ही दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे किंवा तुम्ही एखादी प्लेट घ्या किंवा कापूर जाळण्याचं भांडं घेतलं तरीही चालेल. 7 भीमसेनी कापराच्या वड्या त्यामध्ये ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर तुमच्याकडे साधा कापूर असेल तर तो सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर बघा, यानंतर तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी जी आहे तर ती घ्यायची आहे. पिवळी मोहरी ही तांत्रिक क्रियांमध्ये वापरली जाते. पिवळी मोहरी घरात जाळल्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते, म्हणून चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी तुमच्याकडे नसेल तर मग काळी मोहरी तुम्ही घेतली तरीही चालेल. यासोबतच अखंड 5 फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत. लवंग घेताना कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या, खराब झालेल्या घेऊ नका. अखंड 5 फुलाच्या लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि या तिन्ही वस्तू तुम्हाला प्लेटमध्ये ठेवायच्या आहेत. कापूर जो आहे तर तो आपल्याला आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देवघरासमोर बसून करायचा आहे आणि हा कापूर प्रज्वलित केल्यानंतर देवघरासमोर ही प्लेट तुम्हाला उचलायची आहे आणि आपल्या घराचा जो कोपरा आहे तर त्या कोपऱ्यामध्ये, शेवटच्या कोपऱ्यामध्ये जायचं आहे आणि तिथून तुम्हाला ही संपूर्ण घरभर या कापराचा धूर जो आहे तो घरामध्ये फिरवायचा आहे. त्यानंतर हे कापराचं भांड तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती घेऊन जायचं आहे आणि उंबरठ्याच्या मधोमध हे जे कापराचं भांड आहे तर ते तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या घराच्या उंबरठ्यावरतीच हे कापराचं भांड ठेवून द्यायचं आहे. यानंतर ह्या वस्तू जळून शांत झाल्या की त्या तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत. तर बघा, जेव्हा तुम्ही अमावस्येच्या दिवशी उंबरठ्यावरती या 3 वस्तू जाता तेव्हा घरामध्ये कुठल्याही प्रकारची नकारात्मकता, अलक्ष्मी, दरिद्री, इडापिडा ही आपल्या घरामध्ये राहत नाही आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीची कृपा राहते. आपल्या घराचा उंबरठा जो आहे तर तो घराचं सर्वस्व असतो आणि तिथूनच लक्ष्मी, अलक्ष्मी, सकारात्मक ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा ही तिथूनच घरामध्ये येत असते आणि म्हणून तिथे जर आपण हा उपाय केला तर तो खूप प्रभावी ठरत असतो.
त्याचबरोबर अमावस्याच्या दिवशी दिवसभरामध्ये तुम्हाला आज एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. एक ग्लास तुम्हाला घ्यायचा आहे, काचेचा किंवा स्टीलचा ग्लास घ्या, त्यामध्ये तुम्हाला स्वच्छ पाणी भरायचं आहे. देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. यानंतर देवघरासमोर एक आसन टाकायचं आहे बसायला आणि त्यानंतर उजव्या हाताच्या करंगळीच्या जवळचं जे बोट आहे अनामिका, हे बोट जे आहे तर ते तुम्हाला त्या पाण्याच्या ग्लासमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे बुडवायचं आहे आणि 3 वेळेला कालभैरवाष्टकमचं पठण करायचं आहे. त्यानंतर अभिमंत्रित झालेलं हे पाणी आहे तर ते तुम्हाला तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे. घरातल्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये, घराच्या उंबरठ्यावरती, घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला हे पाणी शिंपडायचं आहे. त्यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी कायम टिकून राहते. घरामध्ये काही दोष असतील, पितृदोष असतील, वास्तुदोष असेल तर ते सुद्धा यामुळे दूर होतात. तर हे दोन्ही उपाय अतिशय प्रभावी आहे. शक्य झालं तर दोन्ही उपाय तुम्ही आवर्जून करा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.